नमस्कार, मी उर्वी पंगत तुमची आमचीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी खास असं लहान मुलांच्या आवडीचा गार्लिक ब्रेड घरी कसा बनवायचा त्याची रेसिपी शेअर करणार आहे. करायला खूप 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 सोपं आहे, खायला एकदम टेस्टी आहे, अगदी झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता गार्लिक ब्रेडसाठी सर्वप्रथम एका ताटामध्ये मी दोन कप मैदा घेतलेला आहे. मैदा चाळून घेतलेला आहे. इथे तुम्ही कुठल्याही वाटी पेल्याचा वापर केला तरी चालेल. एक चमचा एवढा पिठी साखर घेतलेला आहे, मीठ घालायचं चवीनुसार आणि एक चमचा गार्लिक पावडर घातलेला आहे. गार्लिक पावडर ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. आणि एक चमचा तेल घालायचा. आता त्यामध्ये मी एक पॅकेट एवढं ड्राय इन्स्टंट ईस्ट घातलेलं आहे. आता हे जे पॅकेट आहे ते वजनी प्रमाण त्याचं दहा ग्राम एवढं आहे. आता इथे तुम्ही फक्त इन्स्टंट ईस्टच वापरायचं आहे, ॲक्टिव्ह ईस्ट वापरायचं नाही आहे. आता थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून इथे सैलसर असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळायला जवळजवळ पाच ते सात मिनटं एवढा वेळ लागलेला आहे. आता पीठ छान असं मळून झालं की तेल लावलेल्या भांड्यामध्ये आपण हे पीठ फर्मेंट होण्यासाठी झाकून ठेवायचं. म्हणजे जवळजवळ एक ते दीड तास एवढं आपल्याला ते पीठ डबल व्हायला वेळ लागणार आहे. आता एखाद्या गरम जागी हे पीठ साईडला ठेवून द्यायचं आहे. आता तोपर्यंत आपण गार्लिक ब्रेडसाठी लागणारा मसाला तयार करूया. एका भांड्यामध्ये एक चमचा बटर घेऊन त्यामध्ये सात ते आठ लसणीच्या पाकळ्या कलर चेंज होईपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये चिली फ्लेक्स, ऑरेगानो आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची. आता हे सगळं मिश्रण एका भांड्यामध्ये काढून लसूण अगदी स्मॅश करून घ्यायची आहे. आता इथे बघा चांगलं पीठ अगदी डबल झालेलं आहे. म्हणजे आपण मळलेलं ना पीठ त्यापेक्षा सुद्धा हे पीठ आता डबल झालेलं आहे. आता हे डबल झालेलं पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये जी काही हवा तयार झाली असेल ती निघून जाईल. आता एका ताटामध्ये हे पीठ घ्यायचं, तेल लावून अगदी जवळजवळ चार ते पाच मिनटं आपल्याला पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. त्याने काय होईल, मैदा जो आहे, जे पीठ जे आहे ते छान असं हलकं होईल आणि आपले जे ब्रेड बनणार आहेत ना ते अगदी हलके आणि लुसलुशीत होतील. आता जवळजवळ पाच ते सात मिनिटांनंतर हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता ह्याचे सेम प्रमाणात म्हणजे तुम्हाला अगदी आकाराने छोटे मोठे हवे असतील असे गोळे तयार करून घ्यायचे. आता इथे मी एक मोठा आणि दोन मीडियम साईजचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता पोळपाटावर मक्याचं पीठ लावून घ्यायचा आणि एक गोळा जो आहे पिठाचा तो घ्यायचा आणि त्याची एक चपातीच्या आकाराची पोळी लाटून घ्यायची. आता इथे तुम्ही बघू शकता ही जो आपण चपाती लाटली आहे ती जास्त जाडही नाही ठेवायची आणि जास्त पातळही ठेवायची नाही. आता हे सगळं आपण आता गार्लिकचं जे आपण लसणीचा मसाला तयार केलेला तो आता लावून घेऊया. आता इथे ओव्हनच्या एका भांड्यामध्ये मी बटर पेपर ट्रेला जो आहे तो बटर पेपर लावलेला आहे आणि त्यावर ही पोळी ठेवलेली आहे. आता त्यावरच आपण केलेला लसणीचा मसाला, पिझ्झा सॉस आणि बारीक चिरलेली शिमला मिरची, बारीक चिरलेला कांदा, तुम्हाला आवडत असेल तर कॉर्नसुद्धा तुम्ही इथे घालू शकता आणि पिझ्झाचं चीज असं भरपूर प्रमाणात घातलेलं आहे. आता त्याच्या समोरची जी साईड आहे ती आपण त्यावर फ्लिप करून ठेवायची आहे. आता व्यवस्थित सगळ्या कढाह्याच्या बंद करून ठेवायच्या आणि खाली चिटकू नये म्हणून मक्याचं पीठ घातलेलं आहे. आता ही प्रोसेस करायच्या आधीच मी इथे ओव्हन वन एट्टी डिग्री ते दोनशे डिग्रीवर प्रीहीट करत ठेवलेला आहे. आता त्यावरच आपण तयार केलेला लसणीचा मसाला व्यवस्थित अगदी एकसारखा सगळीकडे लावून घ्यायचा आहे आणि हलक्याच हाताने सुरीने आपण त्याला वरती कट मारणार आहोत. आता अशा प्रकारे हे दोन्ही ब्रेड बघा मी तयार करून घेतले आहेत. वन एटी ते दोनशे डिग्रीवर जवळजवळ दहा ते बारा मिनटासाठी आपले ब्रेड छान असे बेक झालेले आहेत आणि आपला चीज गार्लिक ब्रेड तयार झालेला आहे. आता बघा तुम्हाला मी दाखवते, हा गरमच आहे तरी पण मी तुम्हाला मोडून दाखवते. मस्त आतलं चीज अगदी मेल्ट झालेलं आहे. तोंडात घातल्या घातल्या अगदी विरघळणारा असा हा चीज गार्लिक ब्रेड तयार झालेला आहे. मग असा गार्लिक ब्रेड डॉमिनोजमध्ये जाऊन खाण्यापेक्षा घरच्या घरी तुम्ही केलात तर काहीच हरकत नाही ना, आहे की नाही सोप्पा. तर नक्की ही रेसिपी घरी ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त मस्त राहा.